हाय एव्हरीवन, मी बोलते आणि तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> असं देवपूजा केली आणि त्याच्या असं फोटो काढले आणि रांगोळी आहे. त्यानंतर दारापुढे दरवाजापाशी अशी छोटीशी लक्ष्मीची पावलं काढली आणि असं सिंपल अशी <coughs> रांगोळी काढली. असं खूप वेळ लागला रांगोळी काढायला. सिंपल असा छापा मारला आहे मी, खरं डिझाईन मी अशी मस्तपैकी बनवली. अशी सिंपल अशी रांगोळी काढली. हे लक्ष्मीपूजेच्या दिवशीचा हे रांगोळी आहे. सिंपल आणि कलरफुल आहे. कलरफुल अशी रांगोळी काढली, पण जास्त मोठी नाही काढली, कारण की याय जायला यायला पाहिजे. आता रांगोळी कशी फिसकते, जायला यायला यायला पाहिजे म्हणून मोठी नाही काढली, तर छोटीशीच अशी सिंपल अशी रांगोळी काढली. हे लक्ष्मीचे पावलं काढलेत, कारण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ही रांगोळी काढली. असं मस्त सिंपल अशी काढायचा प्रयत्न केला आहे. ही रांगोळी कशी वाटली लाईक करा आणि सिंपल अशी छापा काढून सिंपल अशी रांगोळी काढायचा प्रयत्न केला आहे. कलर किती अवेलेबल माझ्याकडे होते त्या सर्व कलरचं मी ही अशी छापा काढलेली आहे. अशी सिंपल अशी तुम्ही पण अशी सिंपल रांगोळी काढू शकता. माझ्या घागऱ्याने तिथली छोटीशी मुली
फिर गोल गोल. अजून जोरात, अजून जोरात.
आणि आमच्या दोघींचं असं काढ.
तीन.
मी ते लेहंगा घातला आहे. हे माझ्या लग्नाच्या आधीच्या दिवाळीला घेतलेला लेहंगा आहे आणि तो मला आता पण ह्या पण वर्षी आला, म्हणजे 3-4 वर्षानंतर पण तो लेहंगा मला परफेक्ट आला व्यवस्थित, ब्लाऊज पण आला. तर मग मी म्हटलं लक्ष्मीपूजेच्या दिवशी साडी न घालता लेहंगा घालूया. आणि आम्ही सगळं सर्वजणांनी सर्व फॅमिलीनी असे फोटो क्लिक केलेत सिंपल. हे बघा, ही दीदी आहे आणि ह्या लग्नाच्या आधीचा माझा लेहंगा आहे, दिवाळीलाच घेतलेला कलरफुल. आणि हे असे सिंपल असे फोटो क्लिक केलेत.
पुन्हा कारण की त्या दिवशी पाऊस येतो, तुम्हाला माहीत असेल.
लक्ष्मीपूजेच्या दिवशी पाऊस येत होता.
लक्ष्मीपूजेच्या दिवशी त्याच्यामुळे खाली जाता नाही आलं, तर आम्ही गॅलरीमध्येच म्हणजे बिल्डिंगच्या इथेच फोटो असं क्लिक केले, असे फोटो क्लिक केले. खूप असं काही मोठा व्हिडिओ नाही बनवला, जेवण हे ते सर्व असा मोठा ब्लॉग नाही केला, छोटासाच असा फोटोंचा आणि व्हिडिओचा असा फोटो म्हणजे ब्लॉग बनवला आहे. हा लक्ष्मीपूजनचा आमच्या सर्वांचा लुक आहे, सिम्पल. हा मी फोटो शूट केला आहे. हा लेहंगा कसा वाटला हा कमेंट करून सांगा. आणि लक्ष्मीपूजेच्या दिवशी आम्ही सर्व सिम्पल असे रेडी झालेलो आणि फोटो क्लिक केले आणि सर्वांचा लुक कसा वाटला हे नक्की कमेंट करा, कारण की त्या दिवशी खूप पाऊस येत होता, तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे आम्हाला जाताच नाही आलं कुठे खाली. आणि मग आम्ही तेच गॅलरीमध्येच ते बाहेर थोडे फोटो क्लिक केले. सिम्पल असं आम्ही लक्ष्मीपूजेचं पूर्ण फोटो म्हणजे <clears throat> तो व्हिडिओ आणि फोटो क्लिक करायचं लक्षातच नाही आणि त्याच्यामुळे इकडे असं करतात. आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, ह्याच्या इकडे लक्ष्मीपूजा थोडी वेगळी असते आणि माझ्या मम्मी पप्पांकडे थोडीशी लक्ष्मीपूजा वेगळी असते. तिकडे आम्ही पूर्ण जण आरती म्हणत पूर्ण घरामध्ये फिरतो आणि येऊन तिथे लक्ष्मी मंदिरापाशी आरती बोलतो. या व्हिडिओमध्ये सगळं खोकण्याचा आवाज येईल, कारण माझी तब्येत खूप बरी नाही आहे, बरं वाटत नाही आहे, कारण की दिवाळीचा प्रदूषणामुळे गळा पूर्ण खराब झालेला, सर्दी खोकला नॉर्मली आहे, त्याच्यामुळे. अशा प्रकारे आम्ही सिम्पल अशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा सिम्पल असा आमचा लूक होता. आणि हा लूक कसा वाटला नक्की सांगा. आणि थोडेसे शॉर्ट फोटो काढले.